विषय काढला होता नऊ लाख त्यांचा त्यांचे बंधू त्यांचं गाणे म्हणून त्यांचं नाव आहे. उपमुख्यमंत्र्यांना त्यांनी विश्वास
मग कशा झाले तुम्हाला सांगतो. आता नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, तुम्ही समजून घ्या, ही ही सगळी टायमिंग आहे ना, हे टायमिंग तुमच्यामध्ये होती. आता तुम्हाला नोटिसेस काढायच्या, नोटिसेस काढल्यानंतर सांगायचं अरे आता नोटीस आल्या, आता आम्ही तुम्हाला, हे सगळं प्लॅनिंग आहे आता. आणि त्यांनी कंटेम्प्ट ज्यांनी दाखल केली आहे ना ते.
घडीला जर का आपण बघायला गेलो तर बऱ्याच सहा महिन्यांपासून पासष्ट बिल्डिंग पासष्ट बिल्डिंग हा जो विषय हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजतोय. गेल्या तीन महिन्यापूर्वी जसं आपल्याला माहीत आहे की सी एम साहेबांनी आम्हाला स्टेटमेंट दिलं, कारण त्याच्या आधीची तीन महिने आम्हाला रस्त्यावरती अक्षरशः रस्त्यावरती यायची वेळ आली होती. बट ॲट the end आम्हाला एकच माहीत होतं की सी एम साहेबांची जर का स्टेटमेंट आले तर ह्याच्याकडून आम्हाला काहीतरी रिलीफ भेटेल. बट आज काल कालपासून आत्ताच्या घडीला के डी एम सीकडून पुन्हा एकदा नोटिसेस पाठवायचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे एक्झॅक्टली आज आत्ताच्या घडीला शासन काय करतं आहे हे आम्हाला समजून येतं. सी एम साहेब स्टेटमेंट देतात, त्या स्टेटमेंटवरती जर का के डी एम सी करते, मग के डी एम सी मोठी आहे का सी एम साहेब मोठे आहेत हे आम्हाला समजून येत नाही. आज सी एम साहेबांनी खरं जसं तीन महिन्यापूर्वी त्यांनी जर स्टेटमेंट दिले, आज शब्द ना शब्द आम्हाला आठवतं आहे की सी एम साहेबांनी सांगितलं होतं की त्या पासष्ट बिल्डिंगमधल्या एकालाही मी कुणाला बेघर होऊ देत नाही. आज नोटीस आले, नोटीसमध्ये लिहिलं आहे की आम्ही तुम्हाला बेघर हो बेघर करतो, तुम्हाला काही करून पुढच्या चार दिवसामध्ये पाच दिवसामध्ये घरं सोडायचे. मग आम्ही कुठे जायचं? आज मुलांचं शिक्षण आलेलं आहे, आठ दिवस झाले आमची मुलं शिक्षण कुठेतरी कुठल्या शाळेमध्ये आम्ही त्यांना ॲडमिशन केलेलं आहे. आज इकडून तिकडून कसं तरी पैसे काढून त्या पोरांचं आम्ही जे पण असेल फी असेल काय असेल ते आम्ही केलेलं. आता परत आम्ही त्यांना दुसरीकडे कुठेतरी फिरवायचं. ऑलरेडी आमच्या नावावर आमच्यावरती ई एम I, आम्ही दुसरीकडे आम्हाला रस्त्यावरती आणल्यानंतर दुसरीकडे जायचं का कुठे जायचं? आज लोकं बोलतात तुम्ही मुंबईच्या बाहेर का जातात? आज खरंच आत्ता आत्ताच्या घडीला अशी कंडिशन आली, आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर कुठेतरी कानाकोपऱ्यात जावं लागणार आहे. आत्ताच्या घडीला आम्ही रत्नागिरीसारख्या ठिकाणी, मी वैयक्तिक रत्नागिरीवर आलो आहे, शिक्षण आमचं ग कुठेतरी गावी झालं आहे, चार पैसे भेटतात म्हणून आम्ही मुंबईला आलो आहे. आज आम्ही काय करायचं? आज लोकं बोलतात तीस लाखाचं तुम्ही घर घेतलं, ई एम आयकडून आम्हाला पन्नास ते साठ लाख रुपये जाणार आहे. एका माणसासाठी पन्नास ते साठ लाख रुपये आम्ही कुठ कसे देणार? आणि आमचा आमचं याच्यामध्ये चूक काय? आम्ही काय केलं होतं? आम्ही आम्ही खो खोटे डॉक्युमेंट केले नव्हते, आम्ही खोटी घरं बांधली नव्हती. आम्हाला फक्त सी एम साहेबांकडून, तसेच शिंदे साहेब आहेत, शिंदे साहेब आपले सी एम साहेब यांच्याकडून फक्त एक दिलासा हवा आहे की आम्हाला वाचवा, त्याच्या पलीकडे काय?
आज ही नोटिसा आम्हाला सगळ्यांना मिळाल्यात. पासष्ट बिल्डिंगपैकी पंचावन्न बिल्डिंगांना नोटिसा दिल्यात. या नोटिसांनी परत आम्हाला आमची झोप उडवली आहे. गेले सहा महिन्यापासून आम्ही अक्षरशः वाईट कंडिशनमधून होतो आम्ही. पूर्ण फॅमिली सांभाळणं, मुलांचं शिक्षण आणि हे सगळं करत होतो. त्याच्यानंतर वीस मार्चमध्ये एकवीस मार्चला मुख्यमंत्री साहेबांनी जे आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही कोणालाही बेघर करून देणार नाहीत, त्या गोष्ट त्या दिवसापासून आम्ही चांगल्या म्हणजे चांगले दिवस काढत होतो. पण आजच्या घडीला आज जून महिन्याच्या वीस तारखेला एकवीस तारखेला सगळ्यांना नोटीस आहेत आणि हे राहतं घर आता आपल्याला सोडावं लागणार आहे. हे सगळ्या सोसायटींना नोटिसा आल्यात आणि आत्ता आमची अशी कंडिशन आहे की मुलांचं डोनेशन केलं, मुलांच्या शिक्षणाचं हे भरलं आहे सगळं आणि पैशाचा डोंगर जो होता, जो थोडाफार जमा होता अगोदर, तो सगळा पहिल्या सहा महिन्यात गेला. आता परत जमा होता तो सगळा मुलांच्या शिक्षणात गेला. आता आम्ही करायचं काय? आता आम्ही रस्त्यावर यायची वेळ आली आहे. या जर पावसाळ्यात जर आम्हाला रस्त्यावर जर सरकार काढत असेल तर ही आमच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्हाला फास घेऊन मरण्याशिवाय, आम्हाला कुटुंबाचं कुटुंबासह मरण्याशिवाय आम्हाला आमच्याकडे काही पर्याय नाही राहिला आहेत. तर मुख्यमंत्र्यांनी जो आम्हाला दिलासा दिला होता त्या शब्दावर ठाम राहून मुख्यमंत्र्यांनी आमची घरं वाचवावी आणि सरकारला मोठी विनंती आहे, सगळ्यांना, सगळ्या पक्षांना मोठी विनंती आहे की कोणी याच्यामध्ये आम्हाला राजकारणासाठी वापर करू नका. इलेक्शन येतील, बिल्डिंगांना नोटीस येतील, हा प्रकार आमच्याकडं थांबवा कृपया. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे.